सुमारे चोवीस वर्षांपूर्वी बिहारच्या राजधानीत पाटण्यात एक असा गुन्हा घडला होता की ज्याची आठवण आजही लोकांच्या अंगावर शहारे आणते. तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णवची रात्र. गांधी मैदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एम ए क्वार्टर्समधील बंगला नंबर बारा याच्या गॅरेजमध्ये एक मारुती कार आढळली आणि त्या कारमध्ये आढळले दोन मृतदेह, शिल्पी जैन आणि गौतम सिंग यांचे. संपूर्ण पाटणा शहर हादरलं. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. प्रतिष्ठित घरातले दोन तरुण मृतावस्थेत सापडले, तेही एका विचित्र गुप्त जागी. धक्कादायक गोष्ट म्हणजे दोघांचे मृतदेह सापडताच पोलिसांनी लगेचच त्याला आत्महत्या असा निष्कर्ष जाहीर केला. ना शवविच्छेदन, ना विषाची परीक्षा, ना चौकशी, ना पंचनामा. पण खरंच ही आत्महत्या होती की काहीतरी वेगळंच घडलं होतं? नमस्कार, तुम्ही पाहताय इरी कथा. ही कथा आहे शिल्पी जैन आणि गौतम सिंग यांच्या निर्घृण हत्येची. शिल्पी जैन, वय वर्ष तेवीस, एका प्रतिष्ठित व्यापाराची मुलगी. तिचे वडील उज्ज्वल कुमार जैन हे पाटण्यात कमल स्टोर्स नावाचं एक मोठं रेडीमेड कपड्यांचं दुकान चालवायचे. शिल्पी लहानपणापासूनच हुशार होती, अभ्यासात टॉपर होती आणि दिसायलाही देखणी होती. इतकी की काही वर्षांपूर्वी तिनं मिस पाटणा हा किताबही जिंकला होता. ती सध्या पाटणा विमेन्स कॉलेजमधून ग्रॅज्युएशन पूर्ण करून कम्प्युटरचे क्लासेस देखील करत होती. गौतम सिंग गौतम सिंग हा देखील कुणी सामान्य मुलगा नव्हता. त्याचे वडील डॉक्टर व्ही एन सिंग संपूर्ण कुटुंबासह लंडनमध्ये राहत होते. डॉक्टर सिंग हे लालू प्रसाद यादव यांचे अत्यंत जवळचे मित्र. त्यामुळेच गौतम सिंगला देखील बिहारमध्ये राजकारण समजून घेण्याची संधी मिळाली आणि त्यानं लंडनचा आरामशीर जीवनमार्ग सोडून राजकारणात भविष्य घडवण्यासाठी पाटण्यात राहायला सुरुवात केली. त्या काळात लालू यादव यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं सुरू होती आणि त्यांच्या अनुपस्थितीत राबडी देवी या मुख्यमंत्री झाल्या होत्या. प्रत्यक्षात सरकार चालवायचं काम मात्र राबडी देवी यांचा भाऊ साधू यादव हा करत होता. साधू यादव हा केवळ आमदार नव्हता, तोच सर्व निर्णय घेत असे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनासुद्धा त्याचं म्हणणं ऐकणं भाग होतं. गौतम सिंग लालू कुटुंबाशी आधीपासूनच परिचित असल्यामुळे त्याला राजकारणात पाय रोवायला वेळ लागला नाही. लवकरच त्याची ओळख साधू यादव याच्याशी देखील झाली आणि त्यानंतर ते दोघं एकत्र व्यवसाय देखील करू लागले. सिल्वर ओक नावाचं एक रेस्टॉरंट फ्रीझर रोडवर त्यांनी सुरू केलं. लोकं म्हणतात त्या काळात साधू यादव म्हणजेच सरकार होतं. त्याचा एक शब्द आणि संपूर्ण प्रशासन गुडघ्यावर यायचं.
त्यामुळे पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात सत्याची गळचेपी केली असा आरोप झालेला होता. दोघेही म्हणजे शिल्पी आणि गौतम पाटण्याचेच, प्रतिष्ठित घरातले. आणि मग एके दिवशी त्यांची भेट झाली. पहिल्याच भेटीत चांगली मैत्री झाली आणि लवकरच ही मैत्री प्रेमात रूपांतरित झाली. दोघं एकमेकांवर जीवापाड प्रेम करायला लागली आणि एकत्र आयुष्य जगायचं स्वप्न देखील पाहू लागले. प्रतिष्ठित घरातले दोन तरुण मृतावस्थेत सापडले, तेही एका विचित्र गुप्त जागी. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पाटण्याच्या हवेत एक वेगळीच कुजबूज सुरू होती. दोन जुलै एकोणीसशे नव्याण्णवच्या सकाळी शिल्पी जैन नेहमीप्रमाणे आपल्या घरातून बाहेर पडली. ती तिच्या कम्प्युटर क्लासला निघाली होती. तिने एक पांढऱ्या रंगाची कुर्ती घातली होती. ती रिक्षात बसली आणि निघाली. थोडं पुढे गेल्यावर एक कार तिच्या रिक्षासमोर थांबली. कारमधून एक तरुण उतरला. त्याने शिल्पीला विचारलं, तू कुठं चालली आहेस? शिल्पी म्हणाली, क्लासला चालले. मग तो मुलगा म्हणाला, मी सुद्धा तिकडेच चाललोय, हवं असेल तर मी सोडतो तुला. हा मुलगा कोण होता? तर तो होता गौतम सिंगचा अतिशय जवळचा मित्र आणि शिल्पीलाही तो चांगलाच ओळखत होता. त्यांची पूर्वी अनेकदा भेट देखील झालेली होती. शिल्पीनं रिक्षावाल्याला पैसे दिले आणि त्या ओळखीच्या मुलाच्या गाडीत ती बसली. गाडीनं काही वेळ शिल्पी जैनच्या कॉम्प्युटर क्लासकडे जाण्याचा मार्ग धरलेला होता, पण काही अंतर पुढे गेल्यावर अचानक तो मुलगा गाडी दुसऱ्याच रस्त्याला वळवतो. शिल्पी घाबरते आणि विचारते, तू कुठं नेतोयस मला? त्यावर तो मुलगा शांतपणे उत्तर देतो, फुलवारी शरीफकडे. तिथं वाल्मिकी गेस्ट हाऊस आहे. गौतम तिथेच थांबलेला आहे. त्याला तुझी भेट घ्यायची आहे. फुलवारी शरीफ ही पटण्यालगतची एक जागा आहे, जिथं आज जरी लोकवस्ती असली तरी नव्वदच्या दशकात ती जागा संपूर्णपणे ओसाड आणि निर्मनुष्य होती. गाडी वेगळ्या रस्त्याला वळल्याचं पाहून शिल्पी काही क्षण घाबरते, पण जसं तिच्या कानावर येतं की गौतम तिथं आहे, तिचा विश्वास बसतो आणि ती त्या मुलासोबत शांतपणे पुढे जाते. पण सत्य काय होतं? गौतम सिंग खरंच त्या गेस्ट हाऊसमध्ये होता का? तर तो नव्हताच. काही वेळाने ही गोष्ट गौतमला समजते. कोणीतरी त्याला सांगतं की एक मुलगा शिल्पीला घेऊन फुलवारी शरीफच्या वाल्मिकी गेस्ट हाऊसकडे गेला आहे. हे ऐकताच गौतम सिंग सैरभैर होतो. त्याचं मन बेचैन होतं. तो आपल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती कारमध्ये बसतो आणि प्रचंड वेगात फुलवारी शरीफकडे निघतो. त्याची काळजी खोटी नव्हती. राजकारणाशी निगडीत असल्यामुळं गौतमला चांगलंच माहीत होतं की वाल्मिकी गेस्ट हाऊसचा वापर कुठल्या गोष्टीसाठी केला जातो. वाल्मिकी गेस्ट हाऊसचा वापर मोठमोठे नेते त्यांच्या अनैतिक कामासाठी आणि स्वैराचारासाठी करत होते. त्या ओसाड गेस्ट हाऊसमध्ये जे घडतंय त्याची कल्पना येऊनच त्याचा जीव घाबरतो. गौतम तिथं पोहोचतो आणि पाहतो तर काय, शिल्पीला एका खोलीत बांधून ठेवलेलं असतं. तिच्याभोवती अनेक लोक उभे असतात जे तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतात. हे दृश्य पाहून गौतम वेड्यासारखा धावत आत जातो. तो त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती लोकं त्याचं ऐकणं तर सोडाच, उलट त्याच्यावरच हल्ला करतात.
ती त्याला जी मारत होती ती लोकं काही अनोळखी नव्हती. तेच होते जे राजकारणातले गौतमचे सगळे सोयरे आणि ओळखीचे होते. गौतम त्या लोकांसमोर हात जोडतो, शिल्पीला सोडायला विनवण्या करतो, पण त्याचं कुणीही ऐकत नाही. आणि नंतर जे घडतं ते ऐकून कोणीही सुन्न होईल. सगळ्या लोकांनी आधी शिल्पीवर अत्याचार केले, मग दोघांनाही म्हणजे शिल्पी आणि गौतमला निर्दयीपणे गळा दाबून ठार मारलं. त्या रात्रीच दोघांचे मृतदेह गौतमच्या मारुती कारमध्ये ठेवण्यात आले आणि मग ती कार गांधी मैदानाजवळील एम ए बंगलो नंबर बाराच्या गॅरेजमध्ये लपवून ठेवण्यात आली. तिथं अंधारात त्या दोघांचे मृतदेह गुपचूप टाकण्यात आले. इकडे संध्याकाळपर्यंत शिल्पी घरी परतली नव्हती. तिच्या कुटुंबियांनी नातेवाईकांना, मित्रांना फोन करून चौकशा करायला सुरुवात केली. लोकांना शोधायला पाठवलं, पण शिल्पी कुठेच सापडत नव्हती. त्यांनी शेवटी पोलीस ठाण्यात जाऊन शिल्पीच्या बेपत्ता होण्याची तक्रार दिली. थोड्याच वेळात बातमी मिळाली की गौतम सिंग देखील बेपत्ता आहे. गोंधळ वाढतो, शोध सुरू होतो, संपूर्ण दिवस जातो, पण दोघं कुठेच सापडत नाहीत. तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णव रात्री नऊ वाजता गांधी मैदान पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एम ए क्वार्टरच्या बंगलो नंबर बारावर अचानक पोलीस पोहोचतात. जेव्हा ते गॅरेज उघडतात तेव्हा त्यांना पांढऱ्या रंगाची मारुती कार सापडते आणि त्या कारमध्ये शिल्पी जैन आणि गौतम सिंग यांचे मृतदेह आढळतात. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि त्यांच्या मागोमाग लालू प्रसाद यादव यांचे मेहुणे साधू यादव हे देखील तिथे आपल्या प्रचंड समर्थकांसह पोहोचतात आणि तिथं गोंधळ घालू लागतात. शिल्पीनं घरातून बाहेर पडताना पांढऱ्या रंगाची कुर्ती घातली होती, पण जेव्हा तिचा मृतदेह सापडला तेव्हा तिच्या अंगावर फक्त गौतमचा टी शर्ट असतो आणि गौतमचा देह पूर्णपणे नग्न अवस्थेत आढळतो. ज्यांनी मृतदेह जवळून पाहिले होते त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांना धारधार शस्त्राने मारण्यात आलं होतं. शिल्पीच्या अंगावर बुटांच्या ठशाच्या खुणा होत्या. गोंधळाच्या त्या वातावरणात पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतले. पण कायद्याप्रमाणे जे आवश्यक होतं म्हणजे घटनास्थळाचा पंचनामा करणे, पुरावे गोळा करणे आणि गाडी तशीच उचलून पोलीस ठाण्यापर्यंत आणणं, हे काहीही झालं नाही. पटना पोलिसातील एका कॉन्स्टेबलने स्वतः ती गाडी चालवत पोलीस ठाण्यात आणली. ह्या चुकीमुळे गाडीच्या स्टिअरिंगवर असलेले आरोपींचे फिंगरप्रिंट्स आणि अन्य पुरावे देखील नष्ट झाले. ज्या पोलिसांवर काम मंदगतीने करण्याचे आरोप नेहमी होत असतात तेच पोलीस या प्रकरणात इतक्या वेगाने काम करतात की पोस्टमॉर्टम अहवाल येण्याआधीच ते जाहीर करतात की दोघांचं निधन हे कार्बन मोनॉक्साईड वायूने गुदमरल्यामुळे झाला. रात्रीच शिल्पी आणि गौतमचं पोस्टमॉर्टम उरकण्यात आलं. गौतमच्या कुटुंबियांना अजून काहीच माहिती नव्हती. ते लंडनमध्ये होते. तरीही गौतमचा अंत्यसंस्कार पोलिसांनी त्या रात्रीच करून टाकला, कोणत्याही नातेवाईकांशिवाय. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शिल्पीचा अंत्यसंस्कार देखील उरकण्यात आला. जेव्हा पुढे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा या कथेला अजून एक नवं वळण मिळालं. पोलीस आता म्हणू लागले की या दोघांनी विषप्राशन करून आत्महत्या केली आहे. प्रश्न एकच, ही आत्महत्या होती की राजकारणातल्या सत्तेच्या बळावर लपवलेली एक भयानक हत्या?
पाटणा पोलिसांचा दावा एका बाजूला होता, पण दुसऱ्या बाजूला संपूर्ण पाटण्याच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये एक वेगळीच चर्चा सुरू होती. शिल्पी जैनवर आधी अमानुष अत्याचार झाला आणि त्यानंतर दोघांची निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांचा ढिसाळ आणि संशयास्पद कारभार पाहून लोकांमध्ये संतापाची लाट उसळू लागली. प्रत्येक चौकात, चहा टपऱ्यांवर, राजकीय सभांमध्ये फक्त एकच चर्चा होती की संशयित हा राबडी देवी यांचा भाऊ आहे, म्हणूनच पोलीस साधू यादव याला वाचवत आहेत. विरोधी पक्षांनी देखील हीच संधी साधली. त्यांनी राबडी देवीच्या सरकारवर आरोप करायला सुरुवात केली की या प्रकरणाचा मास्टरमाइंड खुद्द साधू यादव आहे आणि बिहार पोलीस आणि सरकारी प्रशासन त्याला वाचवण्यासाठी सर्व काही करत आहेत. या सगळ्यामुळे बिहार सरकारवर दबाव वाढू लागला. लोक मागणी करू लागले की या प्रकरणाची चौकशी सी बी आयने करावी. प्रथम बिहार सरकारने या मागणीकडे दुर्लक्ष केले, पण जेव्हा लोकांचा आक्रोश प्रचंड वाढला तेव्हा अखेर या घटनेच्या दोन महिन्यानंतर म्हणजे सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सी बी आय चौकशीचे आदेश दिले गेले. सी बी आयने केस हातात घेताच सर्वात आधी शिल्पीच्या शरीरातील वजायनल फ्लुइडचे नमुने हैदराबादच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले गेले. त्याचबरोबर संपूर्ण प्रकरणाचा बारकाईने फेरआढावा घेतला गेला. काही काळानंतर जेव्हा हैदराबाद फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट सी बी आयच्या हाती आला, त्यातून एक अत्यंत धक्कादायक सत्य समोर आलं. फॉरेन्सिक अहवालानुसार शिल्पी जैनच्या मृत्यूपूर्वी तिच्यावर एक नव्हे तर अनेक लोकांनी बलात्कार केला होता, कारण तिच्या वजायनल फ्लुइडमध्ये अनेक पुरुषांचं वीर्य आढळून आलं होतं. ही बाब पूर्णतः पटना पोलिसांच्या आधीच्या दाव्याला खोटं ठरवत होती. आता सी बी आयला प्रमुख संशयित साधू यादव याचं डी एन ए सॅम्पल हवं होतं, कारण हे डी एन ए सॅम्पल मिळालं असतं तर हे स्पष्ट झालं असतं की शिल्पीच्या शरीरावर आढळलेलं वीर्य नक्की कोणाचं होतं. पण जेव्हा साधू यादवकडे डी एन ए सॅम्पल देण्याची मागणी करण्यात आली तेव्हा त्यानं थेट नकार दिला. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे सी बी आयने पुढे जाऊन त्याला कोर्टाद्वारे बंधन घालण्याची कोणतीही कायदेशीर प्रक्रिया हातात घेतली नाही. सी बी आयकडे ती ताकद होती, ते कोर्टात अर्ज करून डी एन ए सॅम्पल सक्तीने घेऊ शकले असते, पण त्यांनी तसं काहीच केलं नाही. अखेर दोन हजार तीनमध्ये सी बी आयने या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट सबमिट केला. कोर्टात सी बी आय म्हणाली, आम्हाला या प्रकरणात काहीही संशयास्पद आढळलेलं नाही. तपासातून हे स्पष्ट होतं की शिल्पी जैन आणि गौतम सिंग यांनी विषसेवन करून आत्महत्या केली. पोलिसांनी तर मृतदेह सापडल्याच्या क्षणापासूनच त्याला आत्महत्या असं जाहीर केलं होतं. तीच गोष्ट सी बी आयने देखील मान्य केली. मग प्रश्न उभा राहतो, जर ही आत्महत्या होती तर मग हैदराबाद फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये अनेक पुरुषांचं वीर्य कसं काय आढळलं? सी बी आयने या प्रश्नाचं उत्तर दिलं की ते वीर्य नव्हतं, तो घाम होता.
हो, अशा प्रकारे प्रथम पोलिसांनी आणि नंतर सी बी आयने या संपूर्ण प्रकरणाला आत्महत्येचं स्वरूप देऊन सत्य गाडून टाकलं. शिल्पी जैनचं कुटुंब सी बी आयच्या रिपोर्टवर संतापून उठलं. त्यांनी तो तपास संपूर्णपणे फेटाळून लावला आणि सांगितलं की सी बी आयने दबावाखाली चुकीचा रिपोर्ट दिलेला आहे, आमच्या मुलीची हत्याच झालेली आहे. काही दाव्यांनुसार गौतमचे वडील डॉक्टर व्ही एन सिंग आणि लालू यादव यांचे संबंध फारच जवळचे होते, इतके की व्ही एन सिंग यांचा सहभाग लालू यादव यांच्यावर आरोप असलेल्या मोठ्या मोठ्या प्रकरणात देखील होता, असं काहींचं म्हणणं आहे. पण विशेष म्हणजे गौतमच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांनी न्यायासाठी एकदाही आवाज उठवला नाही. एका बातमीतही असं दिसून आलं नाही की गौतमच्या कुटुंबानं पोलिसांकडे चौकशीची फेरमागणी केली आहे. दुसरीकडे शिल्पीचं संपूर्ण कुटुंब सतत संघर्ष करत राहिलं, इथपर्यंत की दोन हजार सहामध्ये शिल्पीचा भाऊ प्रशांत जैन सुप्रीम कोर्टात पुनर्चौकशीची मागणी करण्यासाठी तयारी करत होता. पण सहा जानेवारी दोन हजार सहा रोजी प्रशांत जैन वूड मार्केटमधील आपल्या घरात शिरणार इतक्याच काही लोकांनी त्याचं अपहरण केलं. दोन दिवसांनी पाटण्याजवळच्या महात्मा गांधी सेतूजवळ त्याला पुन्हा आणून सोडलं जातं. प्रशांत जैन घरी परततो, पण त्या क्षणानंतर तो कधीच पुन्हा चौकशीची मागणी करत नाही. आणि त्या क्षणापासून शिल्पी आणि गौतमच्या मृत्यूचा विषय कायमचा गाडला जातो. सर्व प्रमुख संशयित अजूनही स्वतःच्या निवांत आयुष्यात रमलेले आहेत. पोलिसांनी आणि सी बी आयनी त्या हत्येला आत्महत्या घोषित केलेली आहे, पण आजपर्यंत अनेक प्रश्न अनुत्तरितच राहिले आहेत. जर ही आत्महत्या होती तर त्या दोघांनी कपडे का काढले? जर ही आत्महत्या होती तर शिल्पीच्या शरीरावर बुटांचे ठसे कसे आले? साधू यादवने डी एन ए सॅम्पल द्यायला नकार दिल्यावर सी बी आयने कायदेशीर मदत का घेतली नाही? पोलिसांना गॅरेजमधील कारबद्दल माहिती कशी मिळाली? ही बातमी साधू यादवपर्यंत कशी पोहोचली? पोलिसांनी एवढी घाई अंत्यसंस्कार आणि पोस्टमॉर्टमसाठी का केली? आणि इतकं सगळं असूनही हे प्रकरण आत्महत्या म्हणून न्यायालयीन कागदपत्रात कायमचं बंद कसं झालं? डझनभर प्रश्न, पण एकही उत्तर नाही. कधीही न मिटणारी गोष्ट, न्यायाशिवाय गाडलेले मृतदेह आणि शासकीय दबावाखाली वाकलेली यंत्रणा. हा होता शिल्पी जैन आणि गौतम सिंग हत्याकांडाचा लेखाजोखा. एक अशी कहाणी जी आजही सत्याची हत्या म्हणून ओळखली जाते. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की आम्हाला सांगा आणि आमच्या इरी कथा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. धन्यवाद.